सकाळी एकदा डबे देऊन झाले की आम्ही मोकळी झालो. आज करतोय भेंडीची भाजी. हे गावठी भेंडी. आता गावठी भाजी ना भरपूर येऊक लागलेत बाजारात. गणपतीपर्यंत मार्केट फुल होताला. एक लोखंडी कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, बारीक चिरून कांदो. कांदो व्यवस्थित परतून झालो की त्याच्यावर बारीक चिरून टोमॅटो. बारीक म्हणजे एकदम बारीक घालू गयो असो नाही, जरा मोठो घातलो चलता, नाहीतर बाकी विचारतली बारीक खंय हा तो, येदो मोठो असा. असा नाही, एकाचे चार घे भे भेकले नाही केले तरी तो बारीक केलो. वरसून घातलंय हळद, लाल तिखट, व्यवस्थित परतून भेंडी घालायची बारीक स्वच्छ धुवून पुसून ना चिरून, पाणी असता नाही त्याका, नाहीतर त्याका धागे सुटतात, लाळ्यासारखे होतात गावठी असले तरी. हे गावठी भेंडी. चवीपुरता मीठ आणि टोमॅटो घातलो तरी दोन तीन कोकमा घाला, चव अप्रतिम येता. व्यवस्थित आधी परतायचं आणि मग झाकून शिजवायची. परतलाच ना व्यवस्थित खरपूस ते झाले काय मग त्याका धागे सुटणत नाही. आणि असा व्यवस्थित परतून परतून नंतर त्याका ओला खोबरा घाला. अशी भाजी करा, खावा, चपातीवर एकदम भारी लागता. आवडतली तुमका आणि आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा.